तर सध्याच्या घडीला इतिहासात अशी पहिल्यांदाच घटना घडताना पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे पाकिस्तानमध्ये एखादी निवडणूक होणार आणि या निवडणुकीमध्ये महिला उमेदवार म्हणून जे काही आहे तर ती एक हिंदू महिला उभी राहणार आहे. तर ही महिला नेमकी कोण आहे आणि तिचा या आधीचा राजकीय पार्श्वभूमी किंवा इतिहास जो काही आहे तर त्यावर आपण या व्हिडिओमधून एक थोडक्यात सविस्तर नजर टाकणार आहोत. तर सवीरा असं या महिलेचं नाव आहे आणि सवीरा ज्या या उमेदवारी अर्ज करून निवडणुकीला उभ्या राहणार आहेत तर त्या पेशाने डॉक्टर आहेत. त्यांचे वडीलसुद्धा पाकिस्तानमधील डॉक्टरच नामांकित होते आणि ते देखील पाकिस्तान पीपल्स पार्टी हे जे PPP नावाचा जो काही पक्ष आहे पाकिस्तानमधला, तर त्या पक्षांकडून ते निवडणूक लढवत होते आणि ते त्यांचे सदस्य होते. तर घरातूनच एक प्रकारे म्हणायला गेलं तर त्यांना जे काही आहे तर राजकीय वारसा लाभल्याचं थोडं पाहायला मिळतं आहे. सोबतच शिक्षणाचा देखील वारसा जो काही आहे तो वडिलांच्या पावलांवर पाय ठेवतच सवीरा यांनी पूर्ण केलेला आहे आणि त्यातून पुढे चालून डॉक्टर झालेले आहेत. तर सवीरा यांची जी काही पार्श्वभूमी आहे तर ती म्हणजे त्या देखील पाकिस्तान पीपल्स पार्टीकडूनच आजवर अध्यक्ष, कार्याध्यक्ष वगैरे विविध पदांवरती निवडून आल्या. यासोबतच त्यांनी जे काही आहे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय निवडणुका लढवल्या आणि त्यातून त्या हळूहळू लोकांमध्ये ज्या काही आहेत त्या प्रिय होत असलेल्या पाहायला मिळाल्या. ते म्हणजे त्यांच्या कामांमुळं. आणि त्यांच्या कामातला महत्त्वाचा उल्लेख करण्यासारखा भाग म्हणजे महिला हक्क. तर पाकिस्तानमधील महिलांच्या हक्कांसाठी त्या वारंवार लढताना दिसतात, त्यात पुढाकार आणि अग्रगण्य आहेत. यासोबतच त्यांनी महिला क्रांती मोर्चाचे जे काही तिथले सरचिटणीस पद वगैरे इतर गोष्टी सांभाळून महिलांना न्याय मिळवून देण्याचं अनेक वेळा कार्य केल्याचं पाहायला मिळतं. तर त्या डेफिनेटली दैनंदिन वृत्तमानपत्रात वगैरे सक्रिय असतात, कारण त्यांना राजकीय काम करण्याची प्रेरणा आणि तितकीच त्यांच्याकडे जिद्द देखील आहे. तर या पहिल्यांदाच मोठ्या पदावरती जाऊन जे काही आहे तर आपल्या जिल्ह्यामधून हिंदू उमेदवार म्हणून आता निवडणुकीला उभ्या राहणार आहेत आणि निवडणूक लढवणार आहेत. तर पाकिस्तानमध्ये फेब्रुवारी 2024मध्ये सार्वत्रिक निवडणुका पार पडणार आहेत. तर या निवडणुकांसाठी ही जी काही सध्या राजकीय घडामोड आहे तर ती सुरू असल्याची पाहायला मिळते.